हॅलो नमस्कार, Mina's tadkaमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. उन्हाळ्याची सुट्टी लागली की मुलं दिवसभर घरात असतात. त्यांना इकडून तिकडून फिरून आलं किंवा टी व्ही बघून झालं की मध्ये मध्ये बऱ्याचशा गोष्टी खाण्यासाठी लागतात. तर प्रत्येक वेळेला काय वेगळं द्यायचं किंवा जे की हेल्दी असेल किंवा घरी बनवलेलं असेल असं काय द्यायचं असा प्रश्न तुम्हालाही पडत असेल. आणि म्हणूनच त्यासाठी मी आजची रेसिपी घेऊन आलेली आहे खारे शंकरपाळे. तर याच्यामध्ये आपण मैदा न वापरता हे शंकरपाळे बनवणार आहोत, तेही खारे शंकरपाळे आहे. तुम्ही याचा आवाज बघू शकता, अगदी खारीपेक्षा खुसखुशीत असे शंकरपाळे कसे बनवायचे चला बघूया. तर बनवायला अगदी सोपे आणि एकदम खमंग खारे शंकरपाळी. तर निमकी किंवा खारे शंकरपाळे बनवण्यासाठी इथे मी परात घेतलेली आहे. तुम्ही कोणतंही पसरट भांडं घेऊ शकता ज्याच्यामुळे तुम्हाला ज्याच्यामध्ये तुम्हाला पीठ व्यवस्थित मळता येईल. तर इथे आपण मैदा वापरणार नाही आहोत, तर त्यासाठी इथे मी तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ज्याला आपण कणिक म्हणतो. तर हे गव्हाचं पीठ मी आधीच चाळून घेतलेलं होतं, तर त्यातलं बरोबर तीन कप इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही वाटीनेही हे प्रमाण मोजू शकता, पण त्याच वाटीने पुढील प्रमाण मोजून घ्यायचे आहे. इथे मी तीन कप गव्हाच्या पिठासाठी पाव कप बारीक रवा घेतलेला आहे. बारीक जाड कोणताही रवा इथे वापरला तरी चालतो. पाव चमचा मी काळी मिरी पावडर घेतलेली आहे. एक चमचा मी कलौंजी घेतलेली आहे, कांद्याचं बी ज्याला म्हणतात ते, आणि दोन चमचे मी ओवा घेतलेला आहे, जो हाताने चांगला क्रश करून याच्यामध्ये घालायचा आहे. क्रश केल्या केल्यामुळे त्याचा ॲरोमा चांगला रिलीज होतो त्याच्यासाठी. आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे बघा पुन्हा मी पाव कप तेल घेतलेलं आहे. तेल गरम न करता घालायचं आहे. इथे मी मोहरीचं तेल घातलेलं आहे. तुम्ही शेंगदाण्याचं किंवा कोणतंही जे तुम्ही घरी वापरासाठी तेल आणता ते कोणतंही तेल वापरू शकता. आणि सगळ्यात भारी याची टेस्ट एनहान्स करण्यासाठी आपण इथे वापरत आहोत चीजचा एक क्यूब. प्रोसेस्ड चीजच वापरायचं आहे. तर हे चीज वापरताना आपण हे पूर्णपणे खिसून घ्यायचं. खिसल्यामुळे ते व्यवस्थित सगळीकडे मिक्स होतं. सो अशा बारीक आल्याच्या किसणीवरती मी हे खिसून घेते आणि त्याच्यानंतर आपण हे पीठ मळायला घ्यायचं आहे. तर चीज खिसण्यासाठी नेहमी आल्याचीच खिसणी वापरायची, त्याच्यामुळे त्याचे बारीक बारीक असे श्रेड्स पडतात आणि व्यवस्थित सगळीकडे ते पसरलं जातं. सो आल्याचीच खिसणी मी चीज खिसायला वापरते. आता हे सगळं आधी पदार्थ जे आहेत ते सगळे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
आणि मिक्स झाल्यानंतर बघा पीठ असं थोडंफार ओलसर होतं, अशा पद्धतीने तुम्ही ते बघू शकता. तर त्यानंतर थोडं थोडं पाणी घालत याचा अगदी घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. चपातीच्या पिठापेक्षा सुद्धा खूप जास्त घट्ट, अगदी जसं आपण समोशाचं पीठ मळतो ना तेव्हा जसा घट्ट गोळा मळतो तशा पद्धतीचा हा अगदी घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. आता हे पीठ आपल्याला अर्धा तास असं झाकून ठेवायचं आहे. त्यासाठी मी एक रुमाल ओला केलेला आहे, तुम्ही सुती कापडसुद्धा ओलं करून घेऊ शकता आणि ते असं पिठावरती झाकून ठेवायचं आहे. आणि आता अर्धा तास झालेला आहे. सो आता हे पीठ आपण पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा हात न लावता आपल्याला हे चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. म्हणजेच थोडक्यात एक पाच मिनिटं आपल्याला पुन्हा याला मळून घ्यायचं आहे. आणि चांगलं मळून झाल्यानंतर याचे समान आकाराचे चार गोळे बनवायचे आहेत. चार ते पाच तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या पोळपाटाच्या साईजप्रमाणे बनवू शकता. तर मी इथे समान आकाराचे चार गोळे बनवलेले आहेत. पीठ खूप जास्त मऊ नको आहे आपल्याला, अगदी घट्टच. आता याची चपाती थोडीशी मोठी होणार आहे.
पीठ करायचं आहे.
सो मी प्लॅटफॉर्मवरती म्हणजे किचन ओट्यावरतीच हे लाटायला घेणार आहे. थोडंसं कोरडं पीठ असं शिंपडून मग त्याच्यावरती ही चपाती लाटून घ्यायची आहे. जी आपण खाण्यासाठी चपाती बनवतो त्याच्यापेक्षा अगदी थोडीशी पातळ बनवायची, खूप जास्त पातळ बनवायची नाही, पण जेवढी चपाती असते त्याच्यापेक्षा किंचित जास्त आपल्याला ही पातळ बनवायची आहे. आणि तुम्ही बघू शकता याला कलर किती छान दिसतोय. हा जो कलर आहे हा फक्त आपण मोहरीचं तेल घातल्यामुळे आलेला आहे. जर तुम्ही दुसरं म्हणजे सूर्यफुलाचं तेल किंवा दुसरं कोणतं तेल वापरलं तर कदाचित हा कलर येणार नाही. आणि अशा पद्धतीने याचे बारीक काप करायचे आहेत. तुम्ही पिझ्झा कटरसुद्धा वापरू शकता किंवा चाकूने सुद्धा याचे छान असे लांब उभे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही ह्याचे काप करून घेऊ शकता. हे लांब लांब असे स्टिकसारखे जेव्हा काप बनवतो आपण तेव्हा ते तळल्यानंतर खूप छान दिसतात आणि मुलं ते आवडीनं खातात. आणि लक्षात ठेवा, ही चपाती अजिबात जाड नाही लाटायची, एकदम बारीक जितकी शक्य आहे तितकी बारीक याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि चाकूने हे असे जे कट केलेले शंकरपाळे आहेत ते मस्त असे मोकळे करून घ्यायचे आहेत. हाताने क जर तुम्ही ते काढायला गेलात तर त्याचा शेप पूर्ण बिघडतो किंवा तो शंकरपाळे एकमेकांना चिकटतात. तर हे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण दुसरे शंकरपाळेसुद्धा लाटून आणि कट करून घ्यायचे आहेत. इथे मी बघा हा शेप बदललेला आहे, अगदी बारीक चौकोनी शेप दिलेला आहे. सो तुम्हाला आवडेल त्या प्रकारे तुम्ही हे शेप्स कट करू शकता.
आता आपल्याला हे तळायचं आहे, त्यासाठी एका झारीमध्ये मी हे सगळे शंकरपाळे काढलेले आहेत आणि तेल चांगलं गरम झालं की मीडियम फ्लेम ठेवायची आणि मग हळूहळू जितके बसतात त्या कढईमध्ये तितके शंकरपाळे आपल्याला एका वेळेला घालायचे आहेत. सगळे शंकरपाळे एकदम तळायचे नाही आहेत, नाहीतर मग तुमचे शंकरपाळे थोडेसे आतून सॉफ्ट राहू शकतात. तर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे चांगले असे तळून घ्यायचे आहेत आणि असे हे फुगले पाहिजेत तरच शंकरपाळे आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. तर इथे बघा अशा पद्धतीने मस्त असे मी शंकरपाळे तळून घेते. याचा कलर अगदी गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अगदी मीडियम गॅसवरती हे तळण्यासाठी बरोबर पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागू शकतो. आणि गॅसची फ्लेम जर तुम्ही जास्त मोठी केली तर हे शंकरपाळे करपू शकतात, पण आतून तसेच मऊ राहतात. सो तळताना व्यवस्थित काळजी घेऊन आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत गोल्डन ब्राऊन कलरवरती. आणि आता हे तळलेले शंकरपाळे आपण बाजूला काढून घेऊयात आणि पुढची बॅच तळायला घेऊयात. आणि अशा पद्धतीने तयार आहेत आपले खारे शंकरपाळे किंवा निमकी किंवा तुम्ही याला आटा स्टिक्स म्हणू शकता. तर एकदम खुसखुशीत खायला आणि हेल्दी आणि लहान मुलांना आवडतील असे खारे शंकरपाळे नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही रेसिपी शेअरसुद्धा करा. तुमच्या छान छान कमेंट्सची वाट मी नेहमीच बघत असते. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.